काकडीमध्ये असलेल्या कमी कॅलरीज आणि भरपूर न्यूट्रिशियन याच्यामुळे काकडी आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. काकडीचा वापर आहारात करताना सालीसकट करावा, जेणेकरून काकडीतील फायबर, व्हिटॅमिन आणि मिनरल्सचे प्रमाण कमी होणार नाही. काकडीची आपण koshimbir किंवा सॅलेड करून आहारामध्ये समावेश करू शकतो, पण आज आपण काकडीची koshimbir खाण्याचे काय काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. जनरली koshimbir म्हटलं की गाजर, बीट, कोबी, काकडी या भाज्यांचा वापर हा koshimbir बनवण्यासाठी केला जातो, परंतु आज फक्त काकडीचीच koshimbir आपण इथे बनवणार आहोत. बनवायला अगदी साधी सोपी आहे, परंतु त्याचे अप्रतिम असे फायदे देखील आपल्याला होतात, जे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण काकडीची koshimbir करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये शरीराचे डिहायड्रेशन होऊ नये म्हणून अशा रसदार भाज्या या जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण हे 96% असतं, त्यामुळे काकडीच्या सेवनाने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकून दिले जातात आणि यामध्ये असलेले सॉल्युबल फायबर्स याच्यामुळे आपलं पोट साफ राहण्यास देखील मदत होते. त्याचबरोबर पोटाशी संबंधित आजार होण्याचा धोका कमी होतो, तसेच अन्नपचन व्हायला देखील मदत होते, कारण पोटामुळेच आपले संपूर्ण आरोग्य हे नीट राहते. याशिवाय काकडीमध्ये असणारे हाय वॉटर कंटेंट वजन कमी करायला मदत करतात, कारण काकडीमध्ये कॅलरीजचं प्रमाण हे खूपच कमी असतं. जसे की 1 कप काकडीमध्ये 16 कॅलरीज असतात आणि एका अख्ख्या काकडीमध्ये 45 कॅलरीज असतात. तर जर तुम्हाला देखील koshimbir बनवायची असेल आणि तुमच्याकडे गाजर, बीट, कोबी अशा विविध भाज्या अवेलेबल नसतील तर फक्त काकडीचा उपयोग करून अशा प्रकारची koshimbir तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.